गाड्यामध्ये दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, बाद झाल्या, त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस आज या ठिकाणी दिले जाणार आहे. तास क्रमांक चार मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्रमाऊली आणि तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी पिरसाई प्रसन्न शिरंबे या दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, त्या गाड्या उत्तेजनासाठी पात्र झाल्या.
सुंदर गाडी पळाली. कैलासाचे सुखदेव व्यक्ती फडतरे वाकेश्वर, अमर फौजी वाकेश्वर यांचा यक्का आणि त्यांच्या जोडीला पळाला स्वस्तिक ग्रुप हनुमान नगर नोने यांचा स्वस्तिक. आणि दुसरे उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी पीरसाई प्रसन्न शिरंबे यांच्या नावावरती या ठिकाणी आज नशीब आजमावलं. विजय सनस आसरेकरांचा लाल्या आणि त्यांच्या जोडीला पळाला शिरंबेकरांचा सुंदर. सुंदर आणि लाल्या आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी आप्पा पैलवान कुमठे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहा नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. आप्पा पलवान कुमटेकरांचा राजा आणि त्यांच्या जोडीला डावीला पळाला संपत पवार औंधकरांचा जलवा आणि राजा आणि जलवा या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. कडगुणकरांचा चिक्या त्यांचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आलेला आहे.
कडगुणकरांचा चिक्या आणि आप्पा पैलवान कुमठेकरांचा राजा या दोन गाड्यांचा या ठिकाणी सेमीफायनल तीन मध्ये सामना निकाल झाला होता. त्यातले संगनमत होऊन एक गाडी पळाली आप्पा पैलवान कुमठेकरांची गाडी. भव्य आणि दिव्य मैदानाचा आजच्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी खंडोबा प्रसन्न सुजित पांडोळे कुमठे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. अण्णा पहलवान सासुरेकरांचा लिमजा आणि त्यांच्या जोडीला पळाला सुजित पांडोळे कुमटेकरांचा बाजी. बाजी आणि लिमजा आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी चार नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न स्वर्गीय अनिल दादा पाटील प्रतिष्ठान पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. सरपंच दत्तानाना धायगुडे आणि अभिषेक गोवेकर लोणंदकरांचा बाजीराव आणि त्यांच्या जोडीला पळाला सुहास निंबाळकर आदरकी आणि नामवंत झेंडापंच राजेंद्र बापू दनावडे कोरेगावकरांचा शंकर. शंकर आणि बाजीराव आजच्या मैदानाचे चौथ्या क्रमांकाचे या ठिकाणी मानकरी आहे.
सुंदर अशा मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी हॉटेल तृप्ती लॉज वाई या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. हॉटेल तृप्ती लॉज वाई शर्यत ग्रुप लिमकरांचा बबल्या आणि त्यांच्या जोडीला पळाला ज्ञानेश्वरी बाळासाहेब टिटवाळा अडिवली आणि वैभव शेठ चव्हाण रायगाव यांचा माऊली.
माऊली आणि बबली आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील दोन नंबरचा मानकरी, दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी सुंदर फॅन्स क्लब घोटावडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दोन नंबर आला.
सुंदर गाडी पळाली धनंजय यादव सर इस्लामपूर आणि चित्ता शंभू ग्रुप गोळवाडी रामोसवाडीकरांचा अंजीर आणि ज्यांच्या जोडीला पळाला गब्बर फ्रेंड सरकार मुळशीकरांचा सुंदर. सुंदर गाडी पळाली कांदा ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी. अंजीर आणि सुंदर आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि सुंदर अशा मैदानाचा एक नंबरचा मानकरी, ज्या गाडीनं कडानं एक नंबर केला ते आठ नंबर तासावनं पळालेली गाडी खुशी प्रज्योत माने खेड सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली कैलासवासी संजय अप्पा माने खेड सातारा आणि कृषी कृषी प्रज्योत माने खेड सातारा यांचा उजवीला पळाला विमान आणि डावीला पळाला पळस मंडळकरांचा लक्षा. सुंदर गाडी पळाली शरद ड्रायव्हर कोकराळकरांनी. लक्षा आणि विमान आजच्या मैदानातील कुमठे वनीकरण मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
प्रथमतः या ठिकाणी सर्व उपस्थित गाडी मालकांनी या मैदान.